तर नमस्कार मित्रांनो, मी आहे पृथ्वी घोसले, तुम्ही आला ब्रदर्स ब्लॉगवरती. तर आजचं ब्लॉग थोडं पण थोडं खास पण आहे आणि तर तुम्ही पहिलाच ब्लॉग बघितला असेल, ते अं, छान वाटलं असेल तर कमेंटमध्ये सांगा छान वाटला म्हणून. आणि ह्यांनी बघा काय करायला आहे, काय करायला
काय नाही, उगा असंच बघत.
गायस, तुम्हाला माहीत आहे का ह्याचा I D Instagram I D suspend झालं होतं आणि परत आलं आज, परवा परवा दिवशी झालं होतं आणि आ- आज परत आलं. तर इंस्टाग्रामवरती स्टोरी का ठेवला आहे दाखव थोडं. बघा काय ठेवलं आहे, बघा, कमबॅक कमबॅकचं ठेवलं आहे. बघा त्याचाच I D आहे, हे काय काय स्टोरी ठेवता बघा यांनी.
मेरे भाई, मिल गई हमें अब हमारी मंजिल और हम तुम्हारी बर्बादी का हर रोज जश्न मना. ये दुनिया झुकाने चली सर मेरा, मुझे समझेगी ये मेरे.
बघा हे बघा, आणि त्यांनीच आहे बघा, हेच कारमध्ये बसून केला आहे त्यांनी. बघा, it's time for comeback. हां, तर कमबॅक करणार आहे. ह्याचं मर्जी कमबॅक करू दे का काय तर करू दे, ह्याचं मर्जी कमबॅक करू दे का काय तर करू दे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि चला आता आज आहे येळामाशी, तर त्याच्यामुळे शाळा शाळा सुट्टी आहे. शॉर्ट्स काढायचं थोडं हे आहे बघा, काय म्हणते तर त्याला हार्ड आहे. टाईम भेटला तर काढतो आणि ब्लॉग काढायला होता, तर चला तिथं पण जाऊन दाखवतो तुम्हाला. अजून वेळ आहे. आणि अं, दुसरा ब्लॉग आम्ही सोडणार होतो खरं, ते अं, पप्पाच्या मोबाईलमध्ये काढला आणि ते मोबाईल आता अं, पप्पाकडे आहे आणि पप्पा आधी ना आता आज घेऊन ते व्हिडिओ पाठवून एडिट करून सोडतो आम्ही. आणि ते ब्लॉग होणार आहे थर्ड, हे ब्लॉग सेकंड आणि ते पहिलाच फर्स्ट. तर चला गाणं लावून आणि थोडं मज्जा करू. तर मित्रांनो बघू मग चला आमचं सबस्क्रायबर्स आणि शॉर्ट्सला व्ह्यूज किती आलेत. हे बघा गायस, फोर्टी फाय व्ह्यूज झालेत आणि हे व्हिडिओला बघा एटी नाईन व्ह्यूज आलेत आणि लाईक किती आलेत हे बघा, लाईक बघा बारा आलेत. तर मित्रांनो आम्हाला सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट आम्हाला द्या. आणि बघा हे ब्लॉग बघा आणि ह्याला बघा, लई वेळा सांगितलं ते मागचं चेंज कर म्हणून आणि करेना. बघा बघा बघा, हे मागचं चेंज कर म्हणल्यावर आणि करत नाही. बघा आता करून दाखव, कर आता.
जा बे.
तर मित्रांनो बघा हे ह्याला व्हिडिओ बंद करून ह्या थोडा शिवाय देतो. हे बघा क्रोमवरती आला आहे. तर तुम्हा मित्रांनो तुम्हाला तर माहीतच असेल क्रोमवरती काय होत आहे. आयज कोण वाजवणार नाही हॉर्न.
तर मित्रांनो, आज थोडं खास पण आहे आणि तर इथं हे मारायला आहे आणि टोपी ते ठेवलेत आणि त्याने पण काढायला बघा तेच मोबाईलने. आणि बघा
काढ गिरीला
ए पहिला तू हे आणि स्टँड जा.
थांब म्हणतो.
ह्यावेळेस आणायला चाललाय आणि
तर मित्रांनो, याने स्टँड आणल्याशिवाय माझी रील काढत नाही, आणा लागतं. तर मित्रांनो, इथं आहे माझं आमचं स्टँड.
बघा, हे बघा, हे बघा, हे कुठलं कार आहे कमेंटमध्ये सांगा आणि हे कुठलं कार आहे कमेंटमध्ये सांगा. हे पण टोयोटाचंच आहे, हे पण टोयोटाचं आहे, टोयोटाचंच आहे. आणि आता जाऊन थोडं आणि स्टँड आणायला आणला बघा. आणि आता त्याला स्टँड बसून थोडं त्याच्याने काढू मग.
आलं बघा.
तर मित्रांनो, स्टँड आलेला आहे आणि त्याच्यानेच काढलो मी व्हिडिओ. आणि कसं दिसालो आणि स्टँडने कसं ॲड आला व्हिडिओ आणि पहिला हाताने काढलेलं कसं व्हिडिओ ते सगळं बघा.
आणि बघा, आणि बघा, मला न विचारता ब्लॉग चालू केला बघा.
आणि ह्याने बघा आणि ह्याने बघा तिथं आहे.
हे बघा
आणि चला आता ह्याचं थोडं रील काढू म्हण,
काय म्हणून काय काय माहित. चला मित्रांनो, आता बसताय बघा नी.
मागं बसून ह्याचं थोडं रील काढू म्हण म्हणाल बघा, थोडं काढून सरकू म्हण चला बाहेर.
तर मित्रांनो, डायरेक्ट मी बसमध्येच बस, कारण की येताना पप्पा होते, त्यांच्यासमोर व्हिडिओ काढलो नाही, पप्पाला बी कळू नये, आम्ही पण आता व्हिडिओ काढून प्ले बटन घेणार. तर मित्रांनो बघा हो, आमचं घर, आमचं बिल्डिंग आहे बघा हो. बघा आम्ही टाटा बाबे करायला आता निघतो, थांबा. तर याने बी कसं बसला बघा हो, स्माईल करायला. अजून ते दादा बी बघितलं बघा. तर मित्रांनो,
कर्ण की गागर का खेल कैसा के पाप धुले पश्चाताप ना धुले.
तर आलो की ए अरे नाही आलो रे मित्रांनो, आम्ही नाही आलो, कारण की इथं कोपऱ्यात ते दगड, ते दगडाचं तर काय बोलू काय माहीत, आता सट्ट करून शिवाय देऊ वाटायला. तर मित्रांनो, इथे दगड उगाच आला बघा मध्ये. आता थांबा, क्लिप कट करून दाखवतो. तर मित्रांनो, अजून बी इथंच बघा, ते ड्रायव्हर सट्ट करून सोडून हा अजून बी इथंच आहे. आता हे काय करतो रे तुम्ही? तर मित्रांनो, अजून बी घ्यायचं ना आवाज घेणं. तर काय बोलावं मित्रांनो, इथंच थांबलो मित्रांनो, इथंच पंधरा अर्धा तास एक तास व्हायला आलो मित्रांनो. ते ड्रायव्हरचं तोंड बघा, ते अजून हात घालून बघायलाय सट करून आज सोडून काय ड्रायव्हरचं काम आहे. तर तर मित्रांनो, परत तिथंच आलो, युटर्न कायला काय गेलो, आम्हाला वाटलं तिथे गेलो म्हणून परत आलो.
आहा, काका आणले चटका पटका, आता खायचं लटका.
नादी लागू नको माझ्या तुला.
डायरेक्ट तुम्हाला तिथंच आणलं की पोचलो बघा. त्याच्या आईला ते ड्रायव्हर पट करून घेऊन म्हणून साठ करून क्लिपच डायरेक्ट आणलो बघा इकडं. तर मित्रांनो खाली उतरलो का नाही.
तर मित्रांनो बघा बघा याने कसं चाललंय. तर मित्रांनो मी आलो.
हा हा आलो बघा रस प्यायला, सॉरी पाणी प्यायला आलो बघा. हो आता प्यायलो बघा पाणी.
तर याने बसला बघा मित्रांनो, असं का बसला काम येतं. मी तर जातो मित्रांनो आता. तुला तुला यायचं असेल तर ये, नाही तर नाही जा. तर मित्रांनो मी तर चाललो बघा. तर आलो बघा पाठीमागं. तर मित्रांनो चाललो. तर मित्रांनो बघा आपले भाऊ भेटले बघा मित्रांनो. तर मित्रांनो चला आत जाऊ पण.
तर मित्रांनो आज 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 आपल्या ब्लॉगमध्ये कोण तर असं हाय हॅलो बोललेत, आजपर्यंत कोण पण बोलले नव्हते. आणि हे बघा कुठे बसलाय.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
कमेंटमध्ये ह्याला थोडं काय तर बोला, ह्याला थोडं ज्ञान द्या. यायचं असेल तर ये, मला म्हणलं होतं यांनी, आता मी म्हणतो. तर चला जाऊ म्हण तिकडं. काय सगळेजण ते पाय पडायला तर देवाची देवाचं पूजा पूजा केलेत म्हणा, पाय पडायला तर. तर चला आम्ही पण जाऊन
ये जरूर कुछ बड़ा करेगा. क्यों? क्योंकि इसे जिंदगी से ज्यादा अपनी जीत प्यारी है.
तर मित्रांनो आम्ही हे व्हिडिओ काढलो बघा, ते सॅमसंग एस ट्वेंटी थ्री मी काढलो आणि आम्ही पहिलाच व्लॉग काढलो बघा, ते आहे सॅमसंग एफ फिफ्टीन काढलो. आणि आता हे व्हिडिओ हे मोबाईलने छान वाटतंय का ते मोबाईलने?
तर मित्रांनो मी
तेरे को बोला था ज्यादा होशियारी मत करना.
आपला घास खाल्ला बघा, तर ह्याने बी आपला घास खाल्ला बघा. थांबा दाखवतो काय केला त्यांनी.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
यार तू खुद.
माझं बघून ह्याने बी आपला घास खायला बघा. तर मी बी अजून एक आपला घास खाऊ म्हणालो. तर जेवण झाल्यावर दाखवतो तुम्हाला काय काय झालं.
तर मित्रांनो आम्ही इथं बसलो आहे. तर मित्रांनो आत्ता जेवलो मी. ह्याने बघा मोबाईल बघायला आहे अजून, मी बी मोबाईलच बघालो.
गाईस गाईस आत्ता एक स्टोरी टाकलो बघा, दिसायला का बघा, हे स्टोरी टाकलो आणि बघा किती जण बघितलेत, टेन दहा पेपर बघितलेत.
नाही दिसेना.
ती फोर्टी वन मिनिट झालं बघू ना, फोर्टी मिनिट वन मिनिट झालं.
तर मित्रांनो आत्ता जेवून बसलेलो आहे मी. हे बघा बाहेरचं नेचर कसं आहे हे बघा.
इथं एक रील काढू म्हणून काय. तर मित्रांनो, तुम्हाला एक पॉवर दाखवू सॅमसंग एस ट्वेंटी थ्री एफ ईचं. ते बघा, ते एवढं लांब आहे, एवढं लांब आहे. आता बघा कसं झूम करतो. आता बघा ह्याने कसं व्हिडिओ काढताय, व्हिडिओ काढ. मित्रांनो, आम्ही फोटो ते काढून बसलेलो आहे आणि बघा बसला बघा ह्याने.
तर मित्रांनो, बसलेला आहे.
तर मित्रांनो, आता सध्याला वाजलेले आहेत बघा दोन टू टू थर्टी सेवन झाले.
दोन थर्टी सेवन झालाय.
तर
आणि बघा, ते कुठला पोरगा आहे तुम्ही ओळखता का?
तर मित्रांनो, माझे लहानपणीचे फो फोटो दाखवतो, थांबा.
हे पोरगा हेच आहे.
तर मित्रांनो हे बघा, हां, तर मित्रांनो हे बघा मी आहे. तर मित्रांनो, काय बी टाइमपास होईना, आता घरी जायचं विचारच करालो. हे बघा, आम्ही इथं ह्यानी बसलाय, मग इथं मी बसलो. तर मित्र मित्रांनो ते बघा, ते आहे बघा बस ड्रायव्हर.
तर मित्रांनो, हे बघा, बस तिथं थांबलाय, ते बसमध्ये आलो मी.
कुठं आहे? हां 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 ए नडो खप तुम जरा.
आणि इथं बघा, तर मागं बसलो होतो बघा आम्ही. तर मित्रांनो, आम्ही चाललो ऊस आणायला, इथंच आहे, ऊस आणायला चाललो. मित्रांनो, हे घेतलेला हे मी पकडतो.
तर मित्रांनो घेतलो, हे पकड. तर मित्रांनो अजून घेऊन जाऊ एक्स्ट्रा, एकच घे रे भाऊ, एक घे.
हे अरे एवढा पकडलो.
तर मित्रांनो थांबा, मला मारला ते अजून. तर मित्रांनो मी हात वरती करू शकत नाही, हे बघा मला अजून द्यायलाय.
नाम नाम.
अरे ऊस आहे
तर मित्रांनो बघा केलेला आहे. हे बघा माझ्या हातात किती आहेत बघा, आणि ह्याच्या हातात बघा एवढं कमी तरी पण ह्यांनी घेणं बघा एक. ए हे रे पकड थोडं, पकड
त्याकडे आला नंगे त्याकडे
पकड ये.
बुड.
तर मित्रांनो मी एकच मी तर मित्रांनो मी दोन घेतो आणि ह्यांनी घेत आहे हे सगळं. तर मित्रांनो चला जाऊ म्हण. ह्याच्याने फोटोशूट करायचं का? तर मित्रांनो तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे का?
हा माडा नडी
हां, तर मित्रांनो तुम्ही कुठून कुठून बघता हे लोग कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही तर हे काढालो अक्कलकोटमध्ये लोग आणि का आता शेताला आलो. आणि तुम्ही कुठून कुठून बघत आहात कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आम्ही फोटो काढालतो ते ऊस येऊन आणि ह्याने बघा हे फेकला बघा आता काय बघा किती चढला, कुठं चढला बघा याने, कोण तर रागत आहे बघा.
ना गेला.
चला बघा हे ह्याला काय म्हणावं बघा. हा मित्रांनो बघा कसं फेकायला.
चल फोटो काढ.
तर मित्रांनो चला आता फोटो काढू म्हण थोडं.
आमचं फोटो शूटिंग झालेलं आहे. तर मित्रांनो हे इथं बघा काय खायलो मी, यांनी बी खायला आहे गन्ने का जूस बीस रुपये का.
बडा ग्लास.
इधर चली जाइए.
तर मित्रांनो बघा हे.
चालू नाही आता.
तर मित्रांनो, लई हार्ड असतं हे खायचं बघा.
शेतामध्ये बसायचं काय आनंद आहे बघा. तिथं बसा बघा. प्रायव्हेट कसला काम आहे I don't know. तर मित्रांनो, हे फोनची चार्जिंग शंभर होती.
तर मित्रांनो, व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करून जावा.